बघा, आम्ही आमच्या गावात फिरतोय. बघा, आमचे नेते आले, नेते.
निखिल साहेब मुर्दाबाद.
हे आगे बढो.
आगे बढो.
आगे बढो, आगे.
निखिल साहेब आगे बढो.
जरा धीरे चलो साहब.
बहुमताने मला विजयी करा. तुमचे रस्ते आहेत ते खड्ड्यात बुजवीन मी आणि तुमच्या रस्त्याला खड्डे लावीन. सकाळचे वाजले साडेतीन आणि आलोय आपण खेड रेल्वे स्टेशनला. नमस्कार मित्रांनो, माझं नाव Nikhil sakpal. तर पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या मी Kokani Nikhil मराठी चॅनलमध्ये. रात्री साडेतीन वाजता खेड या रेल्वे स्टेशनवरून. आता तुम्ही मला रात्री साडेतीन वाजता का, तर जायचं आहे रत्नागिरीला आणि रत्नागिरीला उद्या शूट आहे, सकाळी आठ वाजता चालू होणार आहे. आणि कालच आजच गोविंदा काल आटपला, दमलेलो पण पण चला खेडला किंवा रत्नागिरीला आता शूटच्या निमित्तानं जायचं आहे. शूट आहे गणपतीचा, अजून सॉन्ग आहे तो शूट, त्या निमित्तानं जायचं आहे. खेडला रात्री तीन वाजता सेकंड टाईम आलो आहे, कारण गेल्या वर्षी गणपतीच्या टी शर्ट आणायला पार्सलला आलेलो, जो गणपतीचे गणपतीच्या त्याच दिवशी वाटतं गणपती येणार होते त्याच दिवशी आलेलो. तिथनं आता आतोय प्रायव्हेट रिक्षा करून आलो, कारण आता दापो आसूदवरनं दापोलीत यायला किंवा खेडला यायला गाड्या नसतात. कोकण कन्या आहे, कोकण कन्याने आज आपल्याला रत्नागिरीपर्यंत प्रवास करायचा आहे. गाडी अर्धा तास जरा लेट आहे, तीनचा टाइम आहे, तीन बावीसचा. गर्दी नसायला पाहिजे गाडीला. ठीक आहे, नाही एवढी नाही. सकाळचे वाजले सात, गाडी पोचली रत्नागिरी स्टेशनला. बसलेलो गाडी पावणे चारला, साडेतीन पावणे चारला बसलो. अर्धा एक तास गाडी लेट होती. सहा पंचावन्न झालेत आता रत्नागिरी स्टेशन. तर मंडळी आता मस्त फ्रेश झालोय, इथं आलो, चेंजिंग झालं, मेकअप झालेला आहे आणि आता खेडशीमध्ये आहे, रत्नागिरी स्टेशनच्या इथून बाज बाजूलाच आहे. आता शूटला सुरुवात करायची आहे. सो आता कोणासोबत आहे आणि कोणासोबत शूट आहे ते दाखवतो तुम्हाला. काका
नमस्कार.
कसे आहात?
मस्त एकदम.
मागच्या आपल्या गणपतीच्या गाण्याच्या शूटला आपण भेटलेलो, त्याच्या अगोदर डी एन टूचे प्रोजेक्टला आपण भेटलेलो. सो डी एन टी प्रोडक्शनची सगळी टीम आहे.
बरोबर आहे. बरोबर.
काका, नितीन दादा, वैभव दादा आहे,
नितीन आहे, वैभव, आमचा गणेश आहे.
गणेश आहे आणि आजचे डी ओ पी काय नाव?
हो, साहिल कदम.
साहिल कदम, रत्नागिरीचाच ना प्रॉपर?
हो.
सो आज टीम आहे. आणि अजून एक
आणि इकडे आहेत आमचे कोरिओग्राफर
<laughs> कोरिओग्राफर खास आउट ऑफ
आणि आमची मेकअप मेकअप ताई म्हणायचं हिला.
आणि मला मेकअप आणि ताई
हा, इकडे बघा जरा. हा, आणि आजची आजच्या गाण्याची हिरोईन.
आजच्या गाण्याची हिरोईन आलेली आहे,
नमस्कार नमस्कार. मला जेलमध्ये टाकलं या लोकांनी.
हॅलो, हा नमस्कार.
श्रेया आलेली आहे. पुन्हा एकदा श्रेयाची भेट झालेली आहे.
हा निघाले?
अरे हा,
हा निघा ना.
वर्षभरात बऱ्याच भेटीगाठी होतात रत्नागिरीला आल्यावर.
हा हा चालेल. हा माहिती आहे ना तुम्हाला?
मागे नाच गुमलामध्ये होत काय
कुठे गेल्या वर्षीच्या गाण्यानंतर आता आपण एकत्र
लोकेशन पाठवतो तुम्हाला.
नाही पार्टी केलेली ती मधली पार्टी नाही.
भेटलोय. ते फक्त भेटलो होतो, प्रोजेक्ट कुठला गेला?
हा हा समजलं समजलं.
हा प्रोजेक्ट आत्ता करतोय
या या या
हा, पार्ट्या गेल्या
वर्षभर,
या या निघाला, नऊ वाजले ना.
आम्ही भरपूर.
म्हणजे गणपती पावतो आपल्याला प्रोजेक्टसाठी.
बाळा देवा महाराजा, बारा गावच्या बारा वेशीच्या बारा वहिवाटीच्या महाराजा, आज ही डी एन टू फिल्मची टीम ही तुझ्यासमोर हात जोडून नतमस्तक झालेली हा. आणि आता काय श्रीफळ ठेवलेला आता मान्य करून घे. तसंच आज त्यांचा जो प्रोजेक्ट आहे लाडाचा गणपती, याच्यामध्ये स्टारिंगमध्ये Nikhil sakpal हा, तसंच श्रेया हा, तसंच नितीन सातोपे डिरेक्टर हा आणि प्रोड्युसर आपले सकपाळ काका असत. तर ते जे काय करतात त्यांका त्या याच्यात यश दे आणि त्यांका व्यवस्थित आपला गाणं सगळ्या प्रेक्षकांपर्यंत पोचान भारतभर गाजान येत असं आम आमची इच्छा.
होय महाराजा.
पुन्हा एकदा रत्नागिरी रेल्वे स्टेशनला आलोय. पाऊस आहे, स्टेशनच्या इथं शूटिंग आहे सॉंगची. पाऊस थांबायला पाहिजे तरच शूट होईल.
मिस्टर निखिल झालं करू चला ॲक्शन कॅमेरावर ॲक्शन.
Cut cut.
आज रत्नागिरीत येऊन खास भेट झाली रत्नागिरीतल्या माणसाची. कसं आहेस?
मस्त मजेत आहे. फक्त मी इकडे रत्नागिरीतच असतोय. निखिल आला मला सांगितलं अजिबात नाही.
काय रत्नागिरीत येऊन सांगत नाहीस तू?
मी रत्नागिरीतच आहे, तू सांगत नाही.
अरे माझा ब्लॉग बघशील ना तेव्हा समजेल किती स्ट्रगल करून आलोय तो. ठीक आहे, ही बघ पाऊस काय थांबायचं नाव घेत नाही, त्यामुळे डीओपीची तारांबळ उडालेली आहे इथे. म्हणजे कॅमेरासोबत त्यांची पण तारांबळ उडाली.
ते कोण आहे?
अरे यार,
कॅमेरामॅनचे स्ट्रगल आहे ते.
बसतो ना.
फायनली श्रेया पुन्हा एकदा माझी बायको झालेली आहे गाण्यात. मी मागच्या ब्लॉगमध्येच बोललो,
एवढा पॉज का होता?
मागच्याच ब्लॉगमध्ये मी बोललो की माझ्या बऱ्याच बायका होत आहेत, त्या म्हणजे गाण्यात. फायनली जुनी बायको पुन्हा एकदा भेटलेली आहे.
माझे पण बरेच नवरे होत आहे.
<laughs> तो पुन्हा एकदा गाण्यात झळकणार आहे माझ्यासोबत, नाही श्रेयासोबत मी.
अरे भाई, काय बोललास तू? माझा काळीच गेला होता कामातून.
श्रेया
चले ए, ए, बस चलो
चला. काय पाऊस आहे बघा बाहेर. आउटडोअर शूट करायचा आहे आणि एका दिवसात संपवायचं आहे. वाट लागणार आहे. आता वाजले दुपारचे तीन. सकाळी आठ वाजता सुरुवात केलेली आहे आपण.
हे दोन्ही पण घेऊन ये टाकून तुझ्यात. हे घेऊन जातोस का? दोन्ही पण घेऊन
काय म्हणशील पावसाला?
एवढा पाऊस कधीच बघितला नव्हता. कहर आहे कहर, जबरदस्त.
शूटिंग करून देईल ना आपल्याला?
मला वाटत नाही.
रेडी.
पुन्हा घ्या तो.
अरे पण हा माझ्याकडे कसा आला? हा तुझ्याकडे नाही.
Ready ready.
परत परत प- पहिल्यापासून.
हा तो घे, पहिल्यापासून घे.
मी आहे ना हे इथे लावलंय.
हा, ओके ओके
त्याच्यात घुसव.
निखिल, पिशवी घेतली, पिशवी होती, पिशवी होती हातात तुझ्या.
पिशवी होती.
हो.
काही कंटिन्यू पिशवी.
पहिल्यापासून ना सगळं.
पहिल्यापासून चला.
Ready, rolling.
Action. घे हा गुलाब गुलाब हा नको नको ठेव.
चांगल्या गोष्टी नको पाहिजे आता. हा
हा, ते ते घे ना. पण एक भरून ठेव.
द्या काका, द्या गजरा द्या. त्या बायकोला गजरा आवडतो. हा, द्या.
घाल, घाल, घाल. थोडी प्रोफाईल
बघ त्याच्याकडे बघ, त्याच्याकडे बघ.
निखिलकडे बघा हा. ए बघ श्रेया, निखिलकडे बघ, निखिलकडे. हा हा बघ निखिल. हा स्माईल तिच्याकडे बघ ना निखिल तू. हा मस्त आहे ना, छान आहे हा. हा चल.
चार वाजले आणि सकाळचे चार घास खातोय.
ए, चपाती वाली पटापट खा.
या जेवायला मस्त चण्याची उसळ आहे. चार वाजले आणि सुखाचे चार घास खाऊया.
चार चार आठ झाले.
चला मंडळी, आता लोकेशन चेंज, कुठे जायचं आहे?
पानवळ.
आज आमचे सारथी दादा आहेत. काय नाव तुमचं? नाव काय?
माझं रोहित.
रोहित दादा आज आम्हाला फिरवणार आहेत.
मी नितीन.
एक आमचा पंटर अजून एक आलेला आहे.
आणि मी वैभव तळगाव. वैभव तळगावकर.
आणि नितीन दाचा सुपुत्र
मी रेयांश.
रेयांश. चला आता पानवळला जायचं आहे गणपती बाप्पाच्या कारखान्यात आणि मस्त तिथे गणपती आहेत शाडूच्या मातीचे ना रे.
हो, अनंत होरम.
मला व्हिडिओ कॉल केलेला.
आमचे अजून एक मित्र आलेले आहेत.
नमस्कार,
नमस्कार. फ्रॉम
मैं प्रमोद जंगम,
अरे
फ्रॉम
डान्स कोरियोग्राफर फ्रॉम मुंबई.
हा हा ओके ओके, मला एक ओळख करून द्यायची होती सरांची. नितीनदा ओळख सांग यांची ऑफिशियली.
हे आपले प्रमोद जंगम सर आहेत. अं, म्हणजे बऱ्याच गाण्यांमध्ये त्यांनी असिस्ट केलेलं आहे. पोरी जरा जपून दांडा धर, परत रेगे अशा पिक्चरमध्ये त्यांनी सीन पण केलेले आहेत.
सो मोठ्या मोठ्या आर्टिस्ट सोबत काम करायला मिळतंय हेच भाग्य आहे आणि अनुभव भारी आहेत. बाकी वैभवदा आहे मागे. काय वैभवदा लोक खदलवू जो.
येस, हॅलो. अरे भरपूर दिवसां भेटलंस मेला, होतस खय.
अरे मी काय तुला सांगू,
काय मेला तुझ्या पाठी ना लय इटाम ना काय रे, आमका भेटलंच नाही पण दुनियेक भेटतस.
मग लवकरच पिकनिक काढू. बाय the way वाघाची कशी आहे वाटी, लोकांना वाटतं वाघाची ती व्हिडिओ म्हणजे ती स्क्रिप्टेड असेल, पण नाही आहे मित्रांनो.
जरा पडली तुझ्या तोंडावर लवकरच. नाही, स्क्रिप्टेड नव्हती, सगळा काय ऑन the spot झालेला होता, ताच तुमका दाखवला.
सो असो, पुन्हा एकदा आम्ही पिकनिकला भेटू. आज काय घाई गडबड आहे, रील पण काय करायला मिळत नाही आहे. शूट आम्हाला आटपायचं आजच्या आज पुरा.
बाहेर पाऊस दाखव किती ते.
पाऊस प्रचंड आहे.
दादा इथून राईट आहे. हा हा, इथे इथे.
नाही,
सेम टू सेम कलेक्ट केली बोलतो काय.
पप्पांना बिप्पांना नाही पकडायचं.
चलो चलो
रेडी
चलो
रोलिंग.
ऍक्शन. हे थांब आहे बघ, निखिलकडे बघ, हा हे समोर बघ.
दोन
गणपतीच्या कारखान्यात आलोय. सगळे गणपती आहेत ना मातीचे आहेत सगळे. हे बघा ओरिजिनल गणपती भरपूर आहेत.
त्यांना विचारा, पेंटरांना विचारा,
हा, प्लास्टरचा एकही नाही आहे.
परवा तुम्ही बोलताना म्हणजे मी तयार करून ठेवला असता आणि पीओपीचा ठेवतो ना, म्हणजे तुम्हाला टेन्शन नव्हतं ना.
काम चालू आहे सगळं गणपतीचं. इकडे पाट बघा आले, लय पाट आहेत. चालू आहे काम.
प्रमोद सर या.
चला इकडे सुद्धा आहे सगळे मातीचे.
बघा आम्ही आमच्या गावात फिरतोय. बघा आमचे नेते आले, नेते.
निखिल साहेब मुर्दाबाद, आगे बढो
ए आगे बढो. हा
आगे बढो आगे,
निखिल साहेब, आगे बढो.
हा
जरा धीरे चलो साहब.
बहुमताने मला विजयी करा. तुमचे रस्ते आहेत ते खड्ड्यात बुजवीन मी आणि तुमच्या रस्त्याला खड्डे लावीन. लुक मस्त आहे आमदाराचा. आज हो विजेता होतोच मी. आज मी आमदार होऊनच दाखवतो.
अरे गणपती किती आहेत, कसले एक एक भारी आहेत, भारीच भारी. हो हा
ऍक्शन. मोरया मंगलमूर्ती मोरया मोरया मोरया.
पानवलचा धबधबा रत्नागिरीतला अजून एक बेस्ट, म्हणजे अजून उक्षी रानपाटच्या इथे आहे आणि आहे पानवल, खूप भारी आहे. कसं आहे दादा,
बरं यार, एक नंबर आहे.
जाऊया पोहायला?
Nature beauty, class class.
Shooting राहू दे बाजूला, पोहाय जाऊया.
ऍक्शन.
प्रचंड होता त्याच्यामुळे. आणि मावशी मावशी आहेत त्यांना पण आमच्यामुळे खूप त्रास झाला, त्यासाठी सॉरी मावशी. चालेल. आता आम्ही थोडं आतलं आ- उरकून घेतो. चल चल.
ठीक आहे. मोदक
हम्म.
काय रे दादा, काय टेकच्या नादात किती मोदक खाल्लेस?
मी चार खाल्ले, चार.
फोटो घे ना गणपतीच्या कानामध्ये
दमलोय ना.
काका आमचे आज काकांनी खूप सपोर्ट केलाय आणि सकाळपासून थकले नाहीत अजिबात.
हा ह्याचं घे ना, आयफोन घे ना, कानामध्ये हे करताना असं घे. हा ते घे.
म्हणजे माझे कपडे नेण्यापासून कपडे घडी घालण्यापासून काका आहेत. म्हणजे या गाण्याचे प्रोड्युसर मालक असून सुद्धा पण बघा ही असते मेहनत. म्हणजे आता एक आर्टिस्टसाठी घेतलेली मेहनत. म्हणजे आता काय डी एन टीचं एकच गाणं नाही, डी एन टीचे बरीच गाणी आहेत. आणि त्या ह्या गाण्यामध्ये डी एन टीच्या संपूर्ण टीमने मला ह्या गाण्यामध्ये घेतलं, त्यासाठी खूप खूप thank you. आणि लवकरच गणपती बाप्पाचं गाणं येतं, त्यासाठी काकांना सुद्धा खूप खूप शुभेच्छा, सगळ्या टीमला खूप खूप शुभेच्छा. बघूया ना.
आणि तुला तुलाही खूप खूप शुभेच्छा आहे.
Thank you.
हे गाणं गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने त्याला फळ मिळेलच.
नक्कीच by the way बाय the way परवा पण सॉन्ग सकपाळ म्हणूनच होते आणि आज काका पण सकपाळच आहे.
हो.
म्हणजे बघा सकपाळ सकपाळ किती मिळतात. असो, पण काका कुठलाही कार्यक्रम माझा असले तर आवर्जून नाटकाला सुद्धा येतात. तो छान आहे. काका आहे, नितीन दादा आहे, निलेश दादा आहे, संपूर्ण टीम आहे मस्त.
झाला रे.
आणि आमचे आता आम्ही हे सर आहेत, पण आमची जोडी झालेली आहे मित्रासारखी. कॉमेडी अशी सिरीज करूया ना.
नक्की डन.
नितीन दादा तर असतो, नितीन दादा आता पिकनिकचा प्लॅन करणार आहे, त्यामुळे
परत परत एकदा वाघ आण, वाघ निखिल
हा नाही आता डुक्कर आणूया,
वाघ नाही आता, क्रिस गेल, Chris Gayle.
Chris Gayle, ओ क्रिस गेल आणूया, सेम दिसतात ना. काहीतरी सिरीज करायची आहे जबरदस्त.
नको, नाही, टाक नाही, टाक नाही. बरोबर केलंस काय.
वाजलेत रात्रीचे साडे नऊ.
तू घे निखिल.
लय राबलास रे लेका, सकाळपासून लय शूटिंगला राबलास. हे खा, येऊ मोदक खा. हा
हसा काय सगळं रे.
हा खाल्यान बाबा वरान लय मेहनत केला नसा, सकाळपासून राब राब राबता.
हो हो
खाऊक जोक पण नको, नुसतो काम करी होतो, शूट करी होतो. आता बिचाराक त्याका काहीतरी फळ गावाक व्हाया ना, आणि ह्यो मोदक त्याका दे आणि खा, आणि उद्या तरतरी येऊन ये तुका, आणि दहा गाणी कर.
नाही नाही, दोन त्याचे आहेत ते नंतर दिलं त्याचे त्यांनी घेतलं,
हे देऊ ना आपण
हा.
हे मी घेऊन जा.
सगळं घेऊन जातात. हे हे काढावं लागेल.
माझे माझं एक बोल ना वैभ्या.
यांचं म्हणजे एकदा यांचं झालं की लगेच ते हे करतो.
काय काय बोलतो?
नाही नाही सगळं घे ना.
काय बोलतो?
फुल मोठा थांबा दोन मिनिटं यांचं होतं.
काय बोलतो? काय निखिल काय?
आज आमचं जेवण आहे ट्रेनमध्ये. हो दादा, काही काही ट्रेन पकडले, त्यामुळे आम्ही पार्सल आणले. ते जेवायचे आता वाजले रात्रीचे अकरा. पनवेलला जाईपर्यंत तीन चार वाजता, तोपर्यंत या जेवायला.
तर मंडळी शूटवरनं आलो, दोन दिवस झाले, सध्या कामच ना आठवत आहेत. आणि आता गणपती बाप्पा लवकरच येत आहेत, सो शूटला खूप मजा आली.
शूटच्या आदल्या दिवशीच दापोलीतनं दोन वाजता रात्री निघालो आणि सगळी ही गडबड घाई गडबड, शूटचा बे बी टी एस जेवढा मिळाला तेवढा तुमच्यापर्यंत शेअर केला. मजा मस्ती सगळ्या गोष्टी होत्या. सो लवकरच D N T film and production ह्या यूट्यूब चॅनलवरती अजून एक गाणं येतं आहे. टोटल तीन गाणी झालेली आहेत. एक गाणं एक कोकण टॉकीजवर आलं आहेच ऑलरेडी, अजून एक येतं आहे तो के आर क्रिएशन आणि एंटरटेनमेंट ह्या यूट्यूब चॅनलवर. आणि आजची ही व्हिडिओ बघताय ते D N T films and production ह्या यूट्यूब चॅनलवर येणार आहे. सो तिन्ही गाण्याला सपोर्ट करा. खूप छान खूप छान अशी गाणी आहेत आणि काहीतरी वेगवेगळं करण्याचा प्रयत्न करत, म्हणजे तेच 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 नाही, काहीतरी वेगळं करण्याचा, काहीतरी वेगळे दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. सो इथेच व्हिडिओ थांबवतोय. सध्या टी शर्टचा पण सध्या लोड वाढलेला आहे. गणपती येते, सगळ्यांना गणपतीच्या अगोदर पोस्ट करायचं आहे आणि सो तिकडेच आता चाललो आहे. लवकरच गणपती बाप्पाच्या आगमनासाठी गावी जाणार आहोत. से ती सुद्धा अपडेट लवकरच सांगेन. तोपर्यंत ही व्हिडिओ इथं थांबवतोय. कशी वाटली अजून कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा असंच कुठलं तर नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, आंब्याचा वाटा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटा.